ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यंदा एकच निर्धार, डॉ सुजित मिणचेकर साहेबच आमदार, प्राध्यापक डॉ विशाल साजनीकर. डॉ सुजित मिणचेकर विजयी संकल्प मेळावा तिळवणी येथे मोठ्या उत्साहात संपन्न. साजनी गावचे सुपुत्र, युवा नेते व राजर्षी शाहू शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक विशाल साजनीकर यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यसम्राट, लोकप्रिय आमदार, लोकनेते डॉ सुजित मिणचेकर साहेब यांचा विजयी संकल्प मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी तालुक्यातील तसेच पंचक्रोशीतील हजारो आमदार डॉ सुजित मिणचेकर प्रेमी उपस्थित राहून साहेबांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी आपण आपल्या निर्णयावर ठाम राहण्याचं आवाहन केलं. यावेळी उपस्थित सर्वांनीच त्यांना विधानसभा लढवावी, आम्ही तुमच्यासोबत आहोत असं आवाहन करत त्यांना प्रोत्साहन दिले. यावेळी उपस्थित उपस्थित शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना मागील दहा वर्षाचा अनुभव, घडलेल्या प्रसंगाचा उल्लेख करत डॉ सुजित मिणचेकर यांच्या विजयासाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आपल्यातील हेवेदावे बाजूला ठेवून एकमताने निर्णय घेऊन साहेबांना आमदार म्हणून निवडून आणण्यासाठी प्रयत्न करूया, असे आवाहन यावेळी त्यांनी केलं. डॉ सुजित मिणचेकर बोलताना त्यांनी यावेळी निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट करत बॅलेट पेपरवरती डॉ सुजित मिणचेकर हे नाव असेल, तुम्ही काळजी करू नका असं कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत आदेश दिले आणि आतापासून तुम्ही तयारीला लागा, अवधी फार कमी आणि काम खूप मोठे, आपसातील मतभेद बाजूला ठेवून नव्या उमेदीने कामाला लागा, काहीही असो, निर्णय कोणताही असू दे, आपण विधानसभा लढवणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. आमदार डॉ सुजित मिणचेकर यांच्या विजयी संकल्प मेळाव्यामध्ये डॉ विशाल साजनीकर यांनी देखील त्यांना विजयी प्रेरणा देत आमचा पक्ष डॉ सुजित मिणचेकर, आमचा नेता डॉ सुजित मिणचेकर आणि आमचा येणाऱ्या विधानसभेचा उमेदवार डॉ सुजित मिणचेकर असे आवाहन करून कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवले व दृढ विश्वास दाखवत त्यांनी यापूर्वी केलेल्या विविध कार्यांचा आढावा यावेळी उपस्थितांसमोर मांडला आणि साहेब यंदा या मतदारसंघातून तुम्हीच आमदार म्हणून निवडून येणार आणि आम्ही तुम्हालाच निवडून आणणार असं आश्वासन यावेळी व्यक्त केलं. यावेळी साजनी गावचे माजी सरपंच दिनकर कांबळे, ज्येष्ठ नेते आप्पा पाटील, पट्टण कोडोलीचे पोपट कांबळे, श्री क्षेत्र कुंतुगिरीचे सुरेश मोघे, रणजित कोसुळकर, प्राध्यापक डॉक्टर सचिन कांबळे, रुकळीचे रमेश कांबळे, सुरेश स्कूलचे प्राध्यापक कोठावळे सर, INDIACHA AWAJचे संपादक रवींद्र कांबळे, भादोलेचे रमेश कांबळे, अमर धनवडे, रुईचे सुहास कांबळे, तिळवणीचे निवास कोळी, हेर्लेचे रवी व शिशुपाल कुरणे, आंबेडकरवादी सेनेचे सुहास हुपरीकर, युवा उद्योजक संदीप कांबळे, अतिग्रेचे संतोष कांबळे, संजय कट्टी, हातकणंगलेचे विधानसभा मतदारसंघातून प्रत्येक गावातील डॉ.सुजित मिणचेकर व डॉ.विशाल साजणीकर प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.